आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भिलवडीत पूरग्रस्तांची प्रकल्प संचालक डॉ. नंदिनी घाणेकर यांच्याकडून पाहणी. पलूस तालुक्यातील भिलवडी परिसरात असलेल्या पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी प्रकल्प संचालक आणि प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. नंदिनी घाणेकर यांनी पूरग्रस्त भागाला भेट दिली. यावेळी त्यांनी नागरिकांची विचारपूस करून प्रशासनाने केलेल्या मदतकार्याचा आढावा घेतला. भेटीदरम्यान डॉ. घाणेकर यांनी पूरग्रस्तांसाठी उभारण्यात आलेल्या निवाऱ्याची पाहणी केली. तसेच स्वच्छ पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, वैद्यकीय आणि पशुवैद्यकीय सेवा याबाबत माहिती घेतली. पूरग्रस्त नागरिकांना आवश्यक औषधोपचार, जनावरांसाठी चारा आणि लसीकरणाची व्यवस्था अधिक मजबूत करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. सध्या पाण्याची पातळी स्थिर असून प्रशासन परिस्थिती हाताळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचे डॉ. घाणेकर यांनी सांगितले. कोणीही घाबरून जाऊ नये, परिस्थिती लवकरच पूर्ववत होईल, असे आवाहनही त्यांनी पूरग्रस्त नागरिकांना केले. यावेळी पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम, विस्तार अधिकारी दिनेश खाडे, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, कनिष्ठ शाखा अभियंता सुनील वाघमारे आणि भिलवडी गावचे ग्रामविकास अधिकारी कैलास केदारी उपस्थित होते.
नमस्कार. आज जी पाहणी केलेली आहे त्यामध्ये असं निदर्शनास येत आहे की पाण्याची पातळी आता बऱ्यापैकी स्थिर झालेली आहे, पाण्याची वाढत नाही आहे आणि प्रशासन पूर्ण सज्ज आहे. चांगल्या पद्धतीने सर्व जे काही निर्वासित केले, ज्यांना तिथे शाळेत हलवलं गेलं आहे, तिथेही खूप चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्यांच्या जेवणा खाण्याच्या, झोपण्याच्या आणि पुढे 2-3 दिवसात ओसरेपर्यंत आणि पूर्ण तिथल्या आरोग्याच्या, म्हणजे जिथे काही प्रॉब्लेम, पाणी साचून जे घरामध्ये इश्यू होतील ते सगळं त्याच्यावर पण आत्ता BDO साहेब आणि तहसीलदार हे सगळे प्रशासन सज्ज होऊन काम करत आहेत. खरंच प्रशासन आणि लोकांनी पण खूप चांगला सहयोग दिलेला आहे. तर नागरिकांनी अजिबात घाबरू नये. काहीही गरज पडली तर लोकांशी संपर्क करावा आणि शासनाशी संपर्क करून सगळे प्रश्न सोडवावे. आत्ता सर्व सुविधा उत्कृष्ट दिल्या जातात.